नमस्कार मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मिरची लागवड केली होती. मित्रांनो, आपण मिरची लागवड केली होती 7-8 महिन्यापूर्वी आणि त्याची आपण शॉर्ट व्हिडिओ बस त्याचे टाकले होते की आपण कशी मिरची लागवड केली होती आणि त्याची कशी हाईट झाली होती पूर्णपणे दाखवली होती. पण तुम्ही आता बघू शकता, अचानक मी खूप दिवसानंतर शेतामध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मिरची तर पिकली आहे, पण मिरचीच्या झाडाला फुलं नाही आणि पान पण नाही मित्रांनो. आणि जी मिरची आहे तर ती पूर्ण लाल भडंग झालेली आहे, गुडीशेवसारखी एकदम पिकलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ह्या मिरचीला जवळजवळ 10 महिने झाले आहे पूर्ण आणि 10 महिन्यामध्ये तुमची मिरची ही अशी झालेली आहे. आणि ह्याला कमी काय पडलं, ठीक आहे, तुमचं ह्याच्यावरती जे स्प्रे आहे, स्प्रे कमी पडला, तुम्हाला खत कमी पडलं, पाणी कमी पडलं आणि हे सगळं, आणि ह्याच्यावरती थ्रिप्सचा जास्त अटॅक झाल्यामुळे हे जे पूर्ण पान आहे मित्रांनो, एक मिनिट झूम करूया. आता हे जे पूर्ण जे पान आहे मित्रांनो, ठीक आहे, हे पानं पूर्ण थ्रिप्सने हे आखडले आहे मित्रांनो. ठीक आहे, जर मी तुमचे पानं जर असे आखडले असेल तर तुम्हाला तुमच्या थ्रिप्सचा प्रभाव जास्त आहे. तुम्ही कोणत्याही दुकानामध्ये जाऊन फर्टिलायझर तुम्ही थ्रिप्ससाठी औषध घेऊन तुम्ही फवारणी करू शकता मित्रांनो, जर तुमच्या असं झालं असेल. आणि मित्रांनो, ही मिरची तुम्ही मला ही मिरची पिकून दिली काय, पिकून दिली, तोडली का नाही मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता ही जी मिरची आहे मित्रांनो, ठीक आहे, आता ही जी मिरची आहे, आता ही थोडीशी पिकायला लागली, इथं काळी काळी आहे. आता ही मिरची समजा बाजारामध्ये विकायला नेली तर ही मिरची फक्त आपल्याला 20 रुपये 30 रुपये किलो भाव भेटू शकतो, ती पण ठोकमध्ये. पण आपल्याला 30 रुपये किलो, एक बाई दिवसाला 20 किलो मिरची तोडते आणि 20 किलोमध्ये आपलं काय हे होत नाही, तर रोजंदार निघत नाही, कारण की बाईला 250 रुपये किलो, 250 रुपये रोज असतो आणि ती तोडते फक्त 20 किलो, 500 रुपयाची मिरची 250 रुपये तिला खर्च होतो आणि 250 रुपये म्हणजे 10 किलो मिरची तिला जाते, आपल्याला काहीच उरत नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही पिकून द्या मित्रांनो. पिकून दिल्यानंतर तुमची जी मिरची आहे ह्याच्यामध्ये तुमची 100 क्विंटलला तुमची 70 किलो, मी सॉरी 100 किलो तुमची 70 किलो घट होणार आहे आणि 30 किलो तुम्हाला ह्याचा प्रॉफिट म्हणजे तुम्हाला वाळलेली मिरची भेटणार आहे. तर 30 किलोचे पैसे जर धरले तर 7,500 रुपये होतात आणि 7,500 रुपये होतात. आणि हे तुम्हाला बघू शकता मित्रांनो, तुम्ही 3 ते 4 बाय दिवसात तोडून टाकू शकता, म्हणजे 1000 रुपयाची मिरची होते आणि 7,500ची मिरची तुम्हाला प्रॉफिटमध्ये राहणार आहे. तर तुम्ही वाळून मिरची तुम्ही विकू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्ही जे बघू शकता आपण किती 1100 झाड लावले, 1100 झाडामध्ये आपण जवळजवळ इथं 1100 रुपयामध्ये तुम्ही जर कमेंटमध्ये नक्की सांगा मला, तुम्ही किती 1100 रुपयामध्ये तुम्ही मिरची लागवड करत असाल शेतकरी मित्रांनो, तर 1100 रुपयामध्ये तुम्ही किती ॲव्हरेज काढता आणि मी किती काढला मित्रांनो, तर मी जवळजवळ काढलं आहे 1200 किलो. 1200 किलो ही वल्ली मिरची काढली आहे आणि वाळलेली मिरची ही जवळजवळ माझ्याकडे 50 किलो आहे. म्हणजे 50 किलो वाळलेली मिरची म्हणजे ती जवळजवळ होते जवळजवळ 2 क्विंटल. ठीक आहे, वल्ली मिरची तर वल्ली 2 नाही सॉरी मित्रांनो जास्त होते, पण 2 क्विंटल धरा आपण, मी जवळजवळ आपण 1300 1400च्या घरामध्ये आपण आहेत आणि जवळजवळ एक क्विंटल झाडाला मिरची अजून पिकलेली आहे आणि हिरवी पण मिरची आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इथं पूर्णपणे पिकली आहे. तर हिरवी मिरची पण आहे मित्रांनो, हे बघा तुम्ही, हिरवी मिरची पण आपल्या झाडाला आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला मिरची कशी वाटली? 10 महिन्याची मिरची आहे. आणि मिरची ह्याच्यामध्ये काय कमी पडलं मित्रांनो, काय कमी पडलं आणि मी काय करायला पाहिजे होते, तर हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवड असेल शेअर करा आणि तुम्ही जर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर thank you. शेतकऱ्याविषयी आपण असंच काम करीत जाऊ पुढे आणि नवीन नवीन व्हिडिओ आणत जाऊ, कारण की आता सध्याच्याला बाहेर फिरता येत नाही, सगळ्या गोष्टी करून बघून चलावं लागतं. जर तुम्ही अजून तुम्ही सपोर्ट जर केला तर मी बाजूक बाहेर गावामध्ये जाईल, बाहेरच्या शहरामध्ये जाईल, नवीन नवीन झाले व्यवसाय व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवेल यूट्यूब चॅनलवरती. तर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला लवकर लवकर चॅनल मॉनिटाईज करायचं आहे आणि चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे थोडंसं पेमेंट आलं म्हणजे मी बाहेर जाऊन लोकांना आपल्या शेतीविषयक जेवढे जोडधंदे आहेत, जेवढे व्यवसाय आहेत ते तुमच्या पोत मी पोहोचण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्हाला दाखवीन. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो, आणि शेअर करायला विसरू नका.